दिवस. या सुट्टीच्या दिवशी कुठेतरी फिरायला जायचे होते, तर खडकदेवळा गावाजवळचं हे धरण आहे. तर बघूया किती जण लाईव्ह येतात आणि धरण आनंद घेतात ते बघूया आपण. मी दुसऱ्या कॅमेऱ्याने तुम्हाला लोकेशन दाखवतो, बघा. हे बघा, हे धरण आहे. खूप छान असं लोकेशन आहे या ठिकाणी, खूप छान वाटतंय. हे बघा, माझा मित्र परशू स्नॅप काढते. या ठिकाणाहून जेव्हा मित्रांनो पाणी पडते ना, असं छान वाटते ना, एकच नंबर वाटते. शेअर करतो, थोडा वेळ कनेक्शन कट होईल. गाणे म्हणायला बी खूप छान वाटतो अशा वेळेस. एकाच वेळेस आता ते झालं, याला टाकता आता कशाला माहिती का, डायरेक्ट खराब काम असतं. अरे वा. एक जण, अरे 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 ए परशु, एक काम करायचं का? खाली जायचं तिकडे?
कुठे खाली?
खाली खाली या ठिकाणी,
खाली चला.
या इकडे पाण्याकडे.
काय वाटलं
एक जण पावराला, 7 जण पावराले आपल्याला, 7 जण. हे इथे दिसतं ऑनलाईन आहे का नाही? खडक खूप छान आहे बरं. हे खडकदेवला धरण आहे ना, हे कुठे येते बरं? हे औरंगाबादमध्ये आपलं हे, सॉरी, छत्रपती संभाजीनगरमध्ये येते. कुठे येते? हा का, काय जबरदस्त आहे अरे. समोरचा, अरे इथून पाण्यात उतरायला जागा असेल का बरं खाली? हा नाही, खाली जर गेलो पाण्यात किती छान वाटतं. नको. आज रविवारची सुट्टी, देवळा धरण.
पाया सांगतान र, पाया माझ्या बांगुऱ्या मागतान र.